नमस्कार मंडळी. आषाढ महिना आला की आपल्या सर्वांनाच कालिदास जयंतीचे वेध लागतात. आपली कल्पकता कागदावर उतरवायला एक वेगळाच उत्साह निर्माण होतो, हो ना? आम्ही देखील आपली कथा कविता ऐकायला खूप उत्सुक आहोत बरं का.
आपले सादरीकरण पाठवायची अंतिम तारीख पाच जुलै आहे हे आपल्या लक्षात आहे ना? चला तर मग कामाला लागा आणि आपले लिखाण खाली दिलेल्या ईमेल I डीवर लवकरात लवकर पाठवा. आणि हो, सादरकर्त्यांच्या बरोबरच त्यांना दाद द्यायला, त्यांचे कौतुक करायला रसिक प्रेक्षकांची उपस्थिती तेवढीच महत्वाची आहे.
तेव्हा आपली तिकीटं खाली दिलेल्या लिंकवरून त्वरित बुक करा. कार्यक्रमाचं स्थळ आहे डंडास कम्युनिटी सेंटर, दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस ठीक चार वाजता. लवकरच भेटूयात. आपले स्नेही, कालिदास समिती. धन्यवाद.
नमस्कार, मी निलिमा बेर्डे. सिडनीमध्ये होणाऱ्या अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलन दोन हजार पंचवीसची अध्यक्ष या नात्याने आपल्याशी हितगुज करणार आहे. सगळ्यांनाच संमेलनाच्या बाबत उत्कंठा आहेच की कधी आहे, कुठे आहे. चला तर याबाबत आपण जाणून घेऊयात. या संमेलनात आपल्याला अनेक बदल पाहायला मिळणार आहेत. काही जाणीवपूर्वक विचारपूर्वक केलेत तर काही अपरिहार्यतेमुळे करावे लागलेत. यामधील मुख्य दोन बदल म्हणजे आपल्या संमेलनाच्या तारखा आणि स्थळ याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यावी. संमेलन आता ईस्टर वीकेंडला न होता आपलं संमेलन पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अँझॅक लाँग वीकेंडला Penrith Valley Regional Sports Centre, Penrith येथे होणार आहे. आपला नेहमीचा लिव्हरपूलचा हॉल यावर्षी आपल्याला बदलावा लागला आहे, कारण त्याच्या नवीन नियमानुसार ते एप्रिल दोन हजार पंचवीससाठीचं बुकिंग जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी आपल्याला देऊ शकत नाहीत आणि आपण एवढ्या उशिरापर्यंत बुकिंगसाठी थांबू शकत नसल्यामुळे आपल्याला हा दिवस आणि हॉल बदलावा लागला आहे.
आपल्या एवढ्या मोठ्या तीन दिवसाच्या कार्यक्रमासाठीच्या सर्व गरजा लक्षात घेता हा एकच हॉल उपलब्ध आहे की जो आपल्याला सर्व दृष्टीने सोयीचा होईल. त्यामुळे कृपया सगळ्यांनी बदललेल्या तारखांची नोंद घ्या. अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलन हे आता सिडनीमध्ये पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला Penrith Valley Regional Sports Centre, Penrith येथे होणार आहे. संमेलनाचा जो मूळ उद्देश आहे की आपल्या ऑस्ट्रेलियातील सर्व मराठी कुटुंबियांची या तीन दिवसांच्या सं स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आपली आणि आपल्या कलागुणांची एकमेकाला ओळख व्हावी. मराठी भाषा, कला, संस्कृती पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करण्यात आपल्याला मदत व्हावी. ऑस्ट्रेलियातील मराठी उद्योजकांना एकत्र येऊन स्वतःची ओळख करून देण्यासाठी व वैचारिक देवाणघेवाणीची एकत्रित संधी मिळावी. नवीन ऋणानुबंध तयार व्हावेत आणि जुने वृद्धिंगत व्हावेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकाला आणि घरकामांना तीन दिवस सुट्टी. मस्त चमचमीत पदार्थांचा आस्वाद घेत, विविध करमणुकीच्या कार्यक्रमाची मजा लुटत, मनसोक्त खरेदी करत, अगदी भारतातच आपल्या आप्तस्वकीयांबरोबर असल्यासारखा अनुभव म्हणजे अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलन. आम्ही सर्वांनी आयोजनाच्या कामाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार केलेला आहे. आता आपल्या सगळ्यांचा सहभाग, सहकार्य आणि समावेशासाठीच्या तयारीला सुरुवात करा. त्याबाबतची सविस्तर माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. पण त्याआधी समस्त मराठी ऑस्ट्रेलियावासियांनो, पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखा आपल्या अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलनासाठी राखून ठेवा. धन्यवाद.
तात्याराव सावरकर. सूर्याची उबदार प्रखरता, वाऱ्याचा वेग, खडकालाही हेवा वाटेल अशी कठोरता आणि साक्षात बृहस्पतीनं शिष्यत्व पत्करावं इतकी बुद्धीची प्रगल्भता आणि या साऱ्यांचा मिळून बनलेला मानवी आकार म्हणजे तात्याराव तात्याराव सावरकर, तात्याराव सावरकर.
नमस्कार, मी अविनाश नारकर. ऑस्ट्रेलियाच्या तमाम रसिक प्रेक्षकांसाठी एक खुशखबर आहे. नथुराम गोडसे हे अजरामर नाटक आता जुलै महिन्यामध्ये तुमच्या ऑस्ट्रेलियामध्ये येत आहे. श्री शरद पोंक्षे यांनी या नाटकाचे गेली पंचवीस वर्ष भारतामध्ये जवळजवळ बाराशेच्या वरती प्रयोग केलेले आहेत आणि आता हे नाटक तुम्हाला तुमच्या शहरामध्ये बघण्याची संधी आहे. आता ही संधी अजिबात दवडू नका. नथुराम गोडसे हे अजरामर नाटक अवश्य अवश्य आणि अवश्य पहा. धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल परचुरे. ऑस्ट्रेलियातल्या सगळ्या सगळ्या मराठी बांधवांना माझी हात जोडून नम्र विनंती. गेले पंचवीस वर्ष शरद पोंक्षे नथुराम गोडसे या नाटकाचे प्रयोग करतोय. जवळजवळ बाराशे प्रयोग केलेले आहेत. अनेक अडचणींवर मात करून तो या नाटकाचे प्रयोग करतोय आणि हे नाटक आता तुमच्या ऑस्ट्रेलियामध्ये येत आहे जुलैमध्ये, तेव्हा पाहायला विसरू नका. काय होतं, एखादं अजरामर कलाकृती आपण पाहिलेली नसते किंवा पाहिलेली असते पण ती आपल्याला <coughs> परत पाहावीशी वाटते. नथुराम गोडसे हे त्यापैकीच एक नाटक आहे. कितीही वेळा पाहिलं तरी मन भरत नाही असं नाटक आहे. तेव्हा विसरू नका. ज्यांनी पाहिले त्यांनी पुनःप्रत्ययाचा आनंद घ्या आणि ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी तर ही संधी मिस करूच नका. जुलैमध्ये नथुराम गोडसे ऑस्ट्रेलियात घेऊन येतोय शरद पोंक्षे.